हाय सर्वांना, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सर्वजण? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर एवढं डोकं दुखायला लागलंय प्रमाणाच्या बाहेर. तुम्हाला त्याचं कारण सांगते. तर आज आहे प्रांजलचा मराठीचा पेपर. मराठीचा पेपर आहे. काय नाही बाबा, सगळ्यांचं तेच हाल आहे तुझ्यासारखेच. तर इंग्लिश, त्यांना इंग्लिश सोपं जातं, इंग्लिश सोपं जातं, पण मराठी एवढं एवढं अवघड जातं, एवढं अवघड. माझं तोंड दुखलंय तिला शिकू शिकू. मराठी खरंच म्हणजे जे मुलं इंग्लिश मिडियमला जातात ना, त्यांना त्यांचं मराठी एकदम मस्त. आपण घरात मराठी बोलतो, पण त्यांना जे मराठीतलं लिहिलेलं आहे ती त्या मराठी अंकलला म्हणती मला स्पेलिंग जमत नाही त्या मराठीची. बरं लिही आता मनाने, मी तुला शिकवलं ना. सहा तीनचा त तीन नाही रे बा, तसं तीन त त त तक सातचा त घे ना, हा त इथं, आणि त्याला हे करायचं. हा ते खोड, स खोड.
म्हणजे इरेजर.
कुठे गेलं? चल जायचं.
अरे यार, तुझ्याकडे होत ना.
अरे माझ्याकडे नाही ना बाई.
तुम्ही फेकत.
चल खोडते.
कुठे?
तिला म्हणते म्हणून लिही, म्हणून लिही, म्हणून कसं लक्षात राहतं ना. हा वरती हे कर असं, न लिही न. हा गुड गर्ल. आणि ती तर हे कोण देणार तीनला? हा झालं. एवढं शिकून शिकून माझं चक्कर यायला लागले, एवढी बडबड. मराठी खरंच मुलांना लय अवघड जाते शिकवणं. तर चला अजून अभ्यास घ्यायचा, आता जायची तयारी चालू झाली, शाळेत जायचंय, टायमिंग होतोय आणि शिकवण्याला शिकायला.
मम्मा,
हा तर चला आता घेते अजून आता. चला तर चला, आत्ताच मी म्हणजे दुपारी प्रांजलचं जे सांगितलं अभ्यासाचं, तर त्याला विचारलं कसा गेला पेपर वगैरे. जरा अवघडच गेला म्हटली, कारण मराठी काय जमतच नाही इंग्लिश मिडियमच्या मुलांना, काहीच जमत नाही. तेच नाही, प्रत्येक जण आहे की तिला इंग्लिश म्हणजे इंग्लिश जमतं जास्त. म्हणजे त्या दिवशी तिला मी हे केलं तर काय बोलतात रे, काल इंग्लिशचा पेपर होता तर तिला जास्त भारी आन्सर येत होते, पण मराठीचं काल तिने माझं एवढं डोकं खाल्लं. काल संध्याकाळी पण, आता शाळेत जातात पण प्रचंड प्रमाणात डोकं खाल्लं. त्यात तिला क्लास नाही, मी घरीच तिचा अभ्यास घेत असते. आणि मग म्हटलं क्लासला सध्या तर लेच हे झालं. आता तिच्या वर्गातले सर्व मुलं मुली क्लासला जातात, पण ती काय झालं इकडे बा.
काय झालं? काहीतरी झालं. काय? पोट दुखतंय, भूक लागली मग जा. तर एवढं म्हणजे तुम्हाला सांगते, आता सध्या चाललंय यांचे चालले भांडण. एवढं म्हणजे तुम्हाला सांगते, घराचा हप्ता जातोय, सगळं जातोय हप्ता आणि ते, तर त्याच्यामुळं ना म्हणजे माझा पण ते मला जे काय पैसे भेटते ते माझे फोनपेमधून खर्च होतात. यांच्या पैसे ते काय करतात काय कळतच नाही. असं म्हणजे नुसतं वाद पैशावरून नुसतं. म्हणजे आता हे नाही ना होत, तिथं आम्हाला भाडं पण जास्त आहे, परत भाडं भाडं जास्त प्लस लाईट बिल आणि हप्ता पण आम्हाला जास्त जातोय. हप्ता आम्हाला टाईमपेक्षा पण जास्त पडलाय. आम्हाला हप्ता घराचा भरपूर प्रमाणात हप्ता जास्त पडला. त्यात मग हे होते, घर खर्च हप्ता ते मॅनेज नाही होते अजून. तर ना एवढं म्हणजे हे होतंय ना, आणि त्यात त्यांचं ते आधीचं कर्ज बाकी, त्याचा पण हप्ता जातोय. तर मॅनेज नाही होते खर्च, कसं काय करायचं काय नाही. त्याच्यामुळं तुझं माझं माझं तुझं सारखं होत चाललंय. काय करावं काय सुचतच नाही. माणसाच्या हातात, माझ्या हातात काय देत नाही बरं का, लगेच असं करते. भाजीला रोजचं तुम्हाला सांगते, रोजचा खर्च असतो आपला, दुधाचा खर्च, भाजीपाल्याचा खर्च, तरी आमचा सकाळच्या भाजीचा खर्च वाचतो, कारण सकाळी डब्बा वगैरे घेऊन नाही जात. म्हणून मग मी काय करते, कधी डाळ बनवते सकाळी, म्हणजे 4 वाजता डाळ बनवते, कुठं काय बनवते. पुरी सकाळी चहा चपाती खाते, प्रांजल का जी भाजी असेल ती घेऊन जाते. सकाळचे खर्च म्हणजे समजा उद्या सुट्टी असेल तर, आणि आदल्या दिवशी चिकन केलं असेल तर मग ते चिकनच उद्या खायचं, भाजी बनवायची नाही त्याचा. कारण पावशेर भाजी जरी घ्यायची म्हटलं ना, आता बाहेर गेलं ना, 30 25 25-30 रुपयाची पावशेर भाजी. लय महागाई झाली. रोजचे 200 रुपये तरी आपण जाते त्याच भाजीपाल्याला. आणि त्यात कांदे टमाटे घ्यायचे म्हटलं तर 300 रुपये धरूनच चालायचं. कांदा टमाटा ते पकडायचं म्हटलं तर. तर कांदा टमाटा घेतले तर मला 8 दिवस जातं कांदा टमाटा घेतलेलं. लय मग ते पण लागतंच आठवड्यातून एकदा तरी ते आणावंच लागते. लय खर्च वाढलाय. तर त्यांचा खर्च म्हणजे यांनी लय कालवा येते. तर आता फटाके वाजायला लागलेत. म्हणजे माझं म्हणणं, यांना 4 दिवस नाईट ड्युटी होती, त्यांनी खर्चायचे जे पैसे घेतले होते ना, किती असेल ते, तर ते संपले. मला म्हटले आज संपले माझे सगळे पैसे. आणि ATM मधून स्वतःच आणतो तो काय करतो झोलमोल मला असं बरोबर दोनदा तीनदा ATM operate करायचं, त्यातले मेसेज डिलीट करायचे. आणि त्यांना वाटते येडीच आहे, हिला काय कळते. पण मला सगळं मी आधीच हिशोब लावलेला असतो, असं करते. तर तुम्हाला सांगते, माझा चेहरा बघा मध्ये कसा खराब झाला होता, भरपूर प्रमाणात खराब झाला होता. तर ना तुम्ही म्हणता विषय बदलती, पण मला आता मोबाईलमध्ये मी बघते तेव्हा मला कळलं, म्हटलं सांगावा. तर चेहरा ना जरा बरा झालाय बरं का, नाही तर माझ्या तोंडावर तुम्ही बघितलेलं आहे.
पिंपल्स, एवढा मोठा पिंपल्स आला होता मध्ये, नाही मी नगरहून आलते तेव्हा एवढा होता. तर आता ना थोडं थोडं मला कमी वाटायला लागले. आणि जे पिंपल्सचे काय डावे मी काय करते, फोडते. फोडले नाही पाहिजे पण फोडते मी, अशी आयडिया करते. तर जरा मी आता घरगुती उपाय करते, तर त्याच्यामुळे जरा कमी झाले बरं का. चांगला उपयोग पडतोय तो, इलाज चांगला होतोय. आणि आपलं आठवड्याला ते स्क्रब एव्हरी
टिकली.
टिकले आहे. काय काय लावले, भस्म लावलंय, भस्म अगरबत्तीचा. तर त्या दिवशीच्या व्हिडिओला भरपूर अशा कमेंट येतात, टिकली नाही लावत, टिकली नाही लावत, असं नाही करत, तसं नाही करत. तर टिकली लावते मी, पण काय होतं, उन्हातून आले ना ते घामाने माझं ना ऑइली स्किन आहे, ऑइली स्किन असल्यामुळे ती टिकली अजिबात चिटकत नाही. आणि मग ती उन्हातून आलं ती ॲटोमॅटिक टिकली पडत येईल, मला काही कळतच नाही. मग त्या पडलीच, कशाला यायला भस्म लावायची काय कसं. तर एक ते बारीक टिकली असतं त्याला काही चिकटच नसतं अजिबात, लगेच चिकट निघून जातं. आता मोठीच लावती, एकदम मोठी. माझी सांगू का 000ची टिकली, 000. सेकंड झिरोची आणली ना, 2 झिरोची, तो लय मोठी दिसते ती टपोऱ्यावानी, म्हणून ना मी छोटीच लावते. लय मोठा चेहरा दिसतो मग टिकली लावल्यावर. तर मी आता लय भारी बांगड्या घेतल्या, तुम्हाला बांगड्या दाखवते. बांगड्या मंगळवारच्या बाजारातून. प्रांजल, ए प्रांजल, माझ्या त्या बांगड्या घे बॉक्समध्ये ठेवल्यात.
कोणचा?
कपडा ड्रॉवरमध्ये लय सुंदर आहे. त्याच्यात हिरव्या बांगड्या घातल्या ना, असलं भारी लुक दिसतं का नाही.
तो हा वाला डब्बा.
ड्रावरमध्ये, ड्रॉवरमध्ये. लय भारी घेतल्यात. आणि त्याच्यात हिरव्या बांगड्या घालायच्या, कारण बाजारात एवढं स्वस्त स्वस्त भेटतं ना, त्याचं नाव ते. लय भारी बांगड्या आहेत, 40 रुपयाला भेटल्या मला, 100 रुपयाच्या 4 बांगड्या. तुम्हाला सांगते, ह्या दोनच बांगड्या आहेत का, लय सुंदर आहे. त्याच्यामध्ये हिरव्या बांगड्या घातल्या ना, असलं भारी लुक दिसतं का नाही, लय भारी. आणि तुम्हाला सांगते, मार्केट मंगळवारच्या बाजारात ह्या बांगड्या भेटल्या 40 रुपयाला. आणि जर आपण असं साधं मार्केटमध्ये गेलो ना, तर काय एवढ्याच बांगड्या, दोनच बांगड्या आहे ना 40 रुपयाच्या असतात, दोनच बांगड्या, दोनच बांगड्या. म्हणून मंगळवारचा बाजार मला लय आवडतो. नुसतं काय घ्यावं काय नाही असं होतं. मला तर लय शॉपिंग करायला आवडते. जरी नाही घेतलं तरी मला असं बघायला लय आवडतं. बघितलं तरी माझा आत्म्याला शांत, हा छान वाटते. तर दिवाळीची करायची शॉपिंग आता मंगळवारी. तर कशा दिसतात, छान दिसतात का? तर चला बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. गॅप घेत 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 व्हिडिओ बनवते मी, जाऊ द्या, बाय बाय, भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये.